हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत लोखंडी कढईमधली मेथीची भाजी आणि चपाती. इथे मी घेतलेले आहे दोन ते तीन चमचे तेल, त्यामध्ये टाकलेलं आहे एक चमचा जिरं आणि छोटी हिरवी मिरची, एक लसणाची कांडी घेतलेली आहे आणि लसूण आपल्याला इथे टेचून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या लसणाला गोल्डन ब्राऊन करायचं आहे. साईडला मी मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे. ती चांगली निथळली की आपण ह्यामध्ये ती भाजी टाकणार आहोत. जशी भाजी शिजते तशी ती कमी कमी होत जाते. आपण ही बारीक होईपर्यंत आपण हिला हलवणार आहे. आता आपण ह्यामध्ये टाकलेला आहे चवीनुसार मीठ. आपण ह्याला परत हलवून ह्याच्यावर आता झाकण ठेवणार आहोत पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. मेथीला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी परत आपल्याला आटवायचं आहे, म्हणजे ती भाजी अजून चांगली शिजेल. आणि जो लोखंडी कढईचा जो आरका आहे तो त्या भाजीत उतरत जातो, म्हणून आपण ह्याच्यावर दोनदा झाकण ठेवून चांगली शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी पण आता चांगलं आटलेलं आहे आणि भाजी पण शिजलेली आहे. वरून मी टाकलेले आहेत पांढरे तीळ. सो ही भाजी आता रेडी झाली आहे. आता मी चपात्या लाटून घेणार आहे. मी कधीही चपाती लाटताना सगळ्या चपात्या आधी लाटून घेते आणि मग सगळ्या सोबत भाजते एक एक.
इथे आपण सगळ्या चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. चार पाच चपात्या लाटून घेतल्यात मी इथे. आता पॅनमध्ये आपण ह्याला फक्त दोन्ही साईडने भाजणार आहोत. मी तेल नाही वापरणार आहे इथे. तुम्ही इथे बघू शकता की किती छान अशी टम फुगलेली आहे आपली चपाती. मला चपातीला तेल लावलेलं नाही आवडत, म्हणून मी चपातीला तेल लावणार नाही आहे. अशा प्रकारे आपलं जेवण तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता.